Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील उमराणे शिवारात नाफेडचा माल भरून असलेल्या ट्रक ड्रायव्हरला शॉल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आज नाफेडचे ट्रक उमराणे शिवारात, तालुका देवळा, नाशिक येथे आम्ही बरेच दिवसापासून नाफेड आणि NCCF यांना आवाहन करतो आहोत की शेतकऱ्याचे बाजारातील कांद्याचे दर 6 ते 7 रुपयेपर्यंत कोसळले आहेत आणि त्याचा उत्पादन खर्च 1 किलो कांद्याला 17 ते 20 रुपयेपर्यंत झालेले आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 7-8 रुपये दराने कांदा विक्री होत आहे. नाफेडच्या कार्यालयात अधिकाऱ्यांशी चर्चा करून नाफेडचा कांदा देशांतर्गत विक्री करू नये, त्यासाठी आम्ही विनंती करत आहोत. आज रयत क्रांती शेतकरी संघटना व शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून उमराणे शिवारात नाफेडचा लोड झालेला ट्रक, जो लासलगाव येथे रॅकमध्ये लोड करण्यासाठी घेऊन जात होते, त्यांना शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना थांबवले व त्या ड्रायव्हरला शॉल श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला आणि उद्यापासून सर्व ट्रान्सपोर्ट मालक व ड्रायव्हर यांनी नाफेडचा कांदा लोड करू नये अशी विनंती करण्यात आली. हे गांधी मार्गाने आलेले केलेले आंदोलन जर उद्या ट्रक लोड झाले तर गनिमी पद्धतीने क्रांतीवीर भगतसिंग आम्हास व्हावे लागेल आणि जो ही ट्रक सापडला तर त्याला पेटवण्याची जबाबदारी माजी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते स्वतःच्या हिमतीवर करणार आहेत. या आजच्या आंदोलनात रयत क्रांती शेतकरी संघटनेचे माजी प्रदेश अध्यक्ष दीपक पगार, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण अहिरे, शरद जोशी शेतकरी संघटनेचे केशव सूर्यवंशी, रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष मयूर नेरकर, रयत क्रांती शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष विठ्ठल महाजन, देविदास अहिरे शेतकरी संघटना उपाध्यक्ष, शेतकरी संघटना कार्याध्यक्ष सटाणा तालुका भास्कर भाऊ बागुल इत्यादी मावळ्यांनी आजचे आंदोलन गांधीगिरी करून आणि शासनाला विनंती केली की उद्यापासून कोणतेही नाफेडचे ट्रक रस्त्यावर दिसल्यास आता ते आम्ही पेटवणारच. वंदे महाराष्ट्र TV news, Vaman Shinde प्रतिनिधी, नामपूर, सटाणा.
नाशिक जिल्ह्यातील नाफेड चे रॅक भरण्यासाठी जे ट्रक नाशिक जिल्ह्यातून जात आहेत, त्या ट्रक अडवण्याचा पहिला दिवस आमचा. या पहिल्या दिवशी आम्ही ड्रायव्हरला आणि नाफेडचे जे गोडाऊन मालक आहेत यांना आम्ही विनंती केलेली आहे की नारळ देऊन आज तुमचा आम्ही सत्कार करतो आहेत. उद्यापासून हा रस्त्यावरचा नाफेडचा ट्रक दिसला नाही पाहिजे, याच्यासाठी ही भूमिका घेतलेली आहे. आणि नाफेडचे ट्रक जर भविष्यात रस्त्यावर येऊन आणि शेतकऱ्याला लुटीचा प्रयत्न करत असतील तर आम्ही हा नाफेडचा ट्रक भविष्यात पेटवणारच आहोत. आज आम्ही सगळ्या ट्रक मालकांना आणि नाफेडच्या गोडाऊनधारकांना विनंती करतो की उद्यापासून हा नाफेडचे जे ट्रक किंवा नाफेडचे जे कंटेनर त्या ठिकाणी भरणार आहेत, रॅक भरणार आहेत, या रॅक उद्यापासून बंदच झाल्या पाहिजे. जोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला उत्पादन खर्च इतका दर मिळत नाही, तोपर्यंत नाफेड आणि NCCFने हा उद्योग करू नये. आणि नाफेडचे ट्रक, माझा नम्रपणे विनंती आहे सगळ्या मालकांना आणि ड्रायव्हरांना की तुमचा ट्रक नाफेडच्या गोडाऊनवर घेऊन जाऊ नका. व्यापाऱ्याचे गोडाऊन असतील तिथं खुशाल तुम्ही भरा, परंतु नाफेड आणि NCCFच्या गोडाऊनवर भरू नये, ही नम्र विनंती मी या ठिकाणी करतो.
आज आम्ही 4 दिवसापूर्वी शेतकरी संघटनेचे, रयत शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अल्टिमेट दिलेला होता आणि पूर्ण शेतकरी संघटना जेवढ्या आहेत महाराष्ट्रातल्या, आपल्या नाशिक जिल्ह्यातल्या सर्व संघटना एकत्र येऊन शेतकऱ्याच्या न्यायासाठी लढत आहे. आम्ही अल्टिमेट दिलेला होता की जर नाफेडचा कांदा बाजारात आला तर आम्ही ट्रक पेटल्याशिवाय राहणार नाही. तर आम्ही आज हा उमराणे शिवारात हा ट्रक आम्ही आज इथं हे केलेला आहे, पकडलेला आहे. आम्ही जे मालक आहेत नाफेडचे, ज्यांनी कांदा खरेदी केलेला ते मालक आणि जे आपले ट्रक संघटनेचे मालक आहेत त्यांना आणि ड्रायव्हर आहेत इथे आमच्या, यांना विनंती केली, आज तुम्हाला आम्ही तुमची गाडी जाऊ देतो, पण जर आम्हाला उद्या हा ट्रक किंवा बाहेर नाफेडचा माल गेला तर आम्ही तो पेट्रोलशिवाय राहणार नाही. हा आमचा प्रशासनाने हे घ्यावा, दखल घ्यावी. याच्या पुढे जो ट्रक पेटेल त्याला जबाबदार शासन राहील, आम्ही राहणार नाही. बोला बाबा.
माझी शासनाला विनंती आहे, जोपर्यंत शेतकऱ्याच्या चाळीमध्ये शिल्लक माल शिल्लक आहे, कांदा शिल्लक आहे, तोपर्यंत शासनाने त्यांचा नाफेड आणि NCCF मार्फत खरेदी केलेला का माल हा बाजारात आणण्याचा मूर्खपणा करू नये. आणि परत जर अशा प्रकारची चूक सरकारने केली तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आणि योग्य तो त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. हे ट्रक जे आहेत, या ट्रक मालक चालकांना सुद्धा आम्ही एक निर्वाणीचा इशारा देतोय की आपण कृपा करून नाफेड NCCFच्या गोडाऊनवर माल घेण्यासाठी जाऊ नये, अन्यथा पुढील होणाऱ्या कार्यवाहीस आपण स्वतः जबाबदार असाल. धन्यवाद.
शेतकरी संघटनेचा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.